नेरूळ पश्चिम मंडळ भाजपा पुरस्कृत अथर्व ज्येष्ठ नागरिक कल्याण मंडळाच्या वतीने तालुका अध्यक्ष भास्कर नीला गणपत यमगर यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून महिलांसाठी खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले असून नवदुर्गा पुरस्कार देऊन महिलांना सन्मान करण्यात आला. तसेच सर्व उपस्थितांसाठी लकी ड्रॉ घेण्यात आला. लकी ड्रॉच्या विजेत्या महिलांना पाच पैठणी साड्या भेट देण्यात आल्या, तर संगीत खुर्ची आणि लकी ड्रॉमधील इतर विजेत्यांना आकर्षक बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित राहून उत्साहात गरब्याचा आनंद लुटला.
आज आम्ही नेरूळ पश्चिम मंडळ भाजपच्या वतीने पुरस्कृत व अथर्व ज्येष्ठ नागरिक कल्याण मंडळ आयोजित नवरात्र उत्सव या ठिकाणी साज हे चौथं वर्ष आहे आणि यावर्षी आम्ही नवरात्रीनिमित्त नऊ महिलांचा आम्ही सत्कार केला. त्या नऊ महिला म्हणजे ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक वाढवलेलं आहे अशा महिलांचा सत्कार केला, जेणेकरून त्यांचा आदर्श घेऊन इतर महिलांनीही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत वे उद्योग असेल, शिक्षण असेल किंवा न वेगवेगळ्या नोकऱ्या असतील चांगल्या उच्च पदावरती, अशा ठिकाणी त्या जाऊ शकतील असा आमचा एक मानस होता. आणि आम्ही दरवर्षी असेच वेगवेगळे का उपक्रम राबवत असतो. त्यातील हा एक चांगला उपक्रम आम्हाला वाटला आणि आम्ही तो राबवलेला आहे. सर्व महिलांनी सर्व क्षेत्रामध्ये हिरिरीने भाग घेतला पाहिजे व त्या पुढं नक्कीच जातील, कारण त्यांचं सर्वांचं जे पोटेन्शियल आहे त्या पोटेन्शियल पोटेन्शियलवरती त्यांचं नावलौकिक सर्व ठिकाणी होऊ शकतो आणि सर्वच महिलांनी त्या पद्धतीने दाखवून दिलेलं आहे. आज आम्ही जो नऊ महिलांचा सत्कार केला त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात. कोणी बुटीकमध्ये, कोणी टेलरिंगच्या माध्यमातून तीनशे महिलांना रोजगार दिलेला आहे, प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याच्या माध्यम तसेच कॅटरिंगचा बिझनेस आहे काही महिलांचा, काही महिलांचं वेगवेगळ्या ज्या नोकऱ्या आहेत तर त्याच्यामध्ये उच्च पदावरती त्यांनी काम केलेले आहे. ज्युनियर इंजिनियर, सब इंजिनियर, एक असिस्टंट इंजिनियर अशा महिलांचा आम्ही आज सत्कार घेतलेला आहे. ते महिलांनी सशक्त झालं पाहिजे आणि त्यांनी स्वतःचं सेल्फ डिफेन्स केला पाहिजे. आणि स आजचं जे आपलं देवेंद्र फडणवीस यांचं सर्व जे सरकार आहे ते नक्कीच महिलांच्या बाजूने खूप खंबीरपणे काम करत आहे आणि सर्व महिलांना बिनधास्त राहू शकतात महाराष्ट्रामध्ये, अशा पद्धतीचं वातावरण सध्या आहे.
एकूण एकत्र यामुळे भास्कर साहेबांच्या या योजनेमुळे चार वर्षामध्ये बऱ्याच महिला आणि पुरुष एकत्र येऊ शकल्या. त्याचबरोबर वृद्ध महिला किंवा इतर या लोकांना सहकार्य करता त्यांना आलं, एकत्र आल्यामुळे त्यांनी करणं शक्य झालं आहे असं मला वाटतं. नवरात्रीमध्ये इथं एकत्र येऊन आरती आणि इतर कार्यक्रम इथं साजरे करत आहेत, त्यामुळे सर्वांना आणि याच्यामध्ये आम्ही सगळ्यांना त्यांचं अभिनंदन करतो.
आजच्या या कार्यक्रमाचं यमगर साहेबांनी एवढं चांगलं नियोजन केलं आणि महिलांचा, नऊ महिलांचा आपले आदिशक्ती माता, दुर्गा माता व सगळ्या महिलांना मिळून एकत्र सत्कार करून त्यांचा सन्मान करून त्यांना एकदम म्हणजे असं हे केलेलं आहे, प्रोत्साहित केलेलं आहे. त्यानिमित्तानं यमगर साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो व त्यांनी असंच पुढील कार्यक्रम करत राहावं आमची त्यांचं एवढीच इच्छा आहे व देवीचरणी त्यांची ज्या इच्छा असेल त्या पूर्ण होणार आहे.
महिलासाठी जो आज कार्यक्रम झाला तो यमगर साहेबांनी अत्यंत चांगल्या रीतीनं पार पाडलेला आहे. महिलांना पुरुषावरती असलेली डिपेंडन्सी जी आहे ती कमी करण्यासाठी हा अशा क्रम कार्यक्रमाचं वेळोवेळी होत आलेला आहे, कार्यक्रम होत आलेले आहेत आणि तिथून पुढे बी करतील आणि महिला सशक्त होतील, आदिशक्तीच्या रूपानं महिला पुढे जातील अशी माझी अपेक्षा आहे.
अ, भास्कर साहेब आमच्यासाठी नेहमीच खूप चांगले चांगले कार्यक्रम घेतात. त्यांनी नेहमी सर्वांना सपोर्ट केला आणि महिलांसाठी तर ते खूप म्हणजे जास्त सपोर्ट करतात आणि महिला सक्षमीकरण कसं होईल ह्याकडे ते जास्त लक्ष देतात. अ, बचत गट वगैरे असे उपक्रम ते राबवतात आणि महिलांना म्हणजे त्यांचा सपोर्ट म्हणजे एकदम अशा भावासारखा त्यांचा सपोर्ट आहे त्यांचा. आणि आज महिलांना त्यांनी अ, पैठणी साडी वगैरे अशा प्रकारचे त्यांनी गिफ्ट दिले महिलांना, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. नवदुर्गेला एवढंच सांगेल की त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण व्हावी आणि त्यांच्या मनाप्रमाणे आम्ही सर्व कार कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांच्या मनाची इच्छा नक्कीच पूर्ण होईल अशी आम्ही आशा करतो.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.